हॅलो, Sai kitchen ब्लॉगमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा शिरा आपण आज करणार आहोत. तर सकाळी ना मी नाश्त्यासाठी हेच बनवलं होतं, तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा. आणि खरं सांगते, अगदी मऊ लुसलुशीत असा हा शिरा झाला होता. असा जर मी रोज शिरा केला तर रेग्युलर करते तर तो असा खाल्ला जात नाही एवढ्या आवडीने. पण आज जो शिरा बनवला होता तो अगदी सगळ्यांना मनापासून आवडला आणि लहान मुलांसकट सगळ्यांनी तो आवडीने सुद्धा खाल्ला. तर इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलं आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजूचे काप, मनुके घेतलेले आहेत आणि 1 वाटी जी आहे ती साखर घेतलेली आहे. तर चला तर मग आता आपण इथे गॅस मी चालू केलेला आहे. तर इथे ना मी सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी असं पाणी मी घेतलेलं आहे. जर रवा जर जाड असेल तर 3.5 वाटी तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता. मी पूर्णपणे पाण्यामध्ये इथे हा शिरा करणार आहे. त्यानंतर इथे एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये जे आहे ते तूप घातलेलं आहे अर्धी वाटी. आणि सुरुवातीला मी इथे ड्रायफ्रूटचे काप केलेले होते, काजूचे काप, ते इथे मी फ्राय करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर 1 मिनिटभर झाल्यानंतर इथे जे मनुके घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये घातलेले आहेत आणि ते सुद्धा छानपैकी फ्राय करून घेणार आहे. मनुके इथे आणि ड्रायफ्रूट छानपैकी भाजलेले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे भाजलेले मनुके आणि काजूचे काप आहेत ते मी एका प्लेटमध्ये असे काढून घेतलेले आहेत. तर शिरा करणे ही काही एकदम असं तुम्ही म्हणाल की काही मोठी रेसिपी नाही किंवा अवघड अशी रेसिपी नाही आहे, काही रॉकेट सायन्स नाही याच्यामध्ये, अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर तरीसुद्धा म्हटलं तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जर शिरा बनवाल तर घरामध्ये सर्वांनाच आवडेल, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. त्यानंतर जे आहे तर याच कढईमध्ये तूप छानपैकी गरम झालेलं आहे. तर गरम तुपामध्येच हा शिरा म्हणजे रवा जो आहे तो घालायचा आहे आणि छानपैकी याला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार हा रवा जो आहे तो दिसत आहे. तर त्यासाठी ना जर तूप जर गरम असेल ना तरच त्यामध्ये घेतलेला रवा आहे तो घालायचा आहे. थंड तुपामध्ये आपण घातला तर त्याला अशा प्रकारे तो दाणेदार होत नाही शिरा. तर त्यानंतर जे आहे आपला इथे रवा आहे तो छानपैकी भाजला गेलेला आहे. पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आधी मी इथे यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याला मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी करून यामध्ये घालायचं आहे आणि नंतर राहिलेलं पाणी होतं ते सुद्धा यामध्ये मी घातलेलं आहे आणि छानपैकी इथे मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. 1 मिनिटभर याला आपण आता झाकून वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथं पाणी जे आहे पूर्णपणे इथे शोषून घेतलेलं आहे रव्यामध्ये. रवा छानपैकी फुगला गेलेला आहे.
आणि नंतर जे आहे मी यामध्ये घातलेले आहे 1 वाटी साखर. साखर घालूनसुद्धा याला मी पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर जे आहे त्यामध्ये घातलेले आहे ड्रायफ्रूट जे आपण फ्राय करून ठेवलेले होते अगोदर, ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घेतलेले आहे. अशामुळे ना आपला रवा जो आहे शिरा तुम्ही म्हणू शकता, शिरा जो आहे तो छानपैकी फुलला जातो आणि मऊ आणि लुसलुशीत होतो. अगदी आपल्याला हवा आहे मऊ लुसलुशीत अशा प्रकारे हा आपला शिरा जो आहे तो झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हो, तुम्ही इथपर्यंत जर माझी व्हिडिओ पाहत असाल तर चला व्हिडिओला पटापट लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही नुसते व्हिडिओ पाहता, लाईक करत नाही, तर असं नका करू. चला पटापट लाईक होऊन जाऊ दे. तुम्ही पाहू शकता शिरा जो आहे तो छानपैकी आपला झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तोपर्यंत बाय बाय.